नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. डी ए पन्नास टक्के झाल्यानंतर HRA आणि ग्रॅज्युएटीसह या गोष्टी बदलल्यात. काय या सविस्तर वृत्त जाणून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करा, शेअर करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सातव्या वेतन आयोगानुसार जर तुम्ही केंद्रीय कर्मचारी म्हणून सेवा सेवेत असाल तर तुमच्या परिवाराकडून अथवा मित्रपरिवाराकडून कोणी शासकीय सेवेत कार्यरत असेल आणि जर तुमच्यासाठी आताची ही बातमी खूप कामाची, अतिशय महत्त्वाची आहे. तर मोदी सरकारने के सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महागाई भत्ता सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के केला आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. जुलै ते तेवीस ते डिसेंबर तेवीस या कालावधीसाठी महागाई भत्ता हा सेहेचाळीस टक्के एवढा लागू करण्यात आला होता. दरम्यान मार्च महिन्यात जानेवारी दोन हजार चोवीसपासूनचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. त्यानुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांचा डी ए पन्नास टक्क्यावर पोहोचला आहे. पण महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे विविध भत्ते देखील वाढवण्यात आलेले आहेत. ग्रॅज्युएटीच्या नियमात देखील बदल करण्यात आलेला आहे. दरम्यान आज आपण महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचे कोणकोणते भत्ते वाढले आहेत या संबंधाने माहिती जाणून घेऊ. ग्रॅज्युएटीच्या नियमात काय बदल झाले तर खरं तर सरकारच्या माध्यमातून नुकत्याच काही दिवसापूर्वी ग्रॅज्युएटीच्या नियमात बदल करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीवरील कर सूट मर्यादा वीस लाखावरून पंचवीस लाख रुपये करण्यात आले. याशिवाय सेवानिवृत्ती आणि डेथ ग्रॅज्युएटीमध्ये देखील वाढ करण्यात आली आहे. यामुळे निश्चितच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ताही वाढला. कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्तात वाढ झाली आहे. एक्स वाय झेड श्रेणीतील सह शहरामध्ये राहणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी HRA भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की एक्स, वाय आणि झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे तीस, वीस आणि दहा टक्के एवढा HRA दिला जाणार आहे. मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानही वाढले. अलीकडे कार्मिक मंत्रालयाने दोन हजार अठराच्या मार्गदर्शक तत्वाला अनुसरून महागाई भत्ता पन्नास टक्क्यांनी वाढला असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा वाढवली. हे दोन्ही भत्ते पंचवीस टक्के वाढले गेले. कार्मिक मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार मुलांच्या शिक्षण भत्त्याच्या प्रतिपूर्तीची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या वास्तविक खर्चाचे दुर्लक्ष करून प्रति महिना दोन हजार आठशे बारा पॉईंट पाच रुपये आणि वसतिगृह अनुदान आठ हजार चारशे सदतीस पॉईंट पाच रुपये प्रति महिना एवढी राहणार आहे. याशिवाय विशेष परिस्थितीत रकमेत बदलही नमूद करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू राहणार. तर बंधूंनो, हे आहे आत्ताचं वृत्त. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, याचा फायदा नक्कीच सगळ्यांना होईल. आणि जर बातमी आवडत असेल तर आपल्या PRAVIN YADAO या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपण पन्नास हजारचे परिवार होणार आहोत. आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये लिहा, आपण कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघतात हे मात्र लिहायला विसरू नका. तर धन्यवाद, परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.